आपल्या शिरोळ तालुक्यातले हॅमचे रस्ते 50 किलोमीटर रस्त्याचा प्रस्ताव दिलेला आहे. त्याला राजेंद्र पाटील यड्रावकरजी, त्याला मान्यता मिळाली म्हणून समजा. MIDCचा प्रस्ताव आहे किंवा टाकळी MIDCचा प्रस्ताव कार्यालयाकडे, महसूलकडे प्रलंबित आहे. MIDC आपण उद्योगता आणतोय आणि म्हणून दावोसमध्ये गेल्यानंतर देखील आपण गेल्या 2 वर्षात 5 लाख कोटीचे उद्योग आपल्या राज्यात आणले. आज उद्योगाला एक पोषक असं आपलं राज्य आहे. पूर्वी उद्योजक यायचे, त्यांना म्हणायचे तुम्हाला किती जमीन पाहिजे, काय पाहिजे, सेवा पाहिजे, काय सुविधा पाहिजे, सगळं विचारायचे. नंतर शेवटला सांगायचे आम्हाला आमचं काय, तो गेला पळूनच जायचा. आणि उद्योगपतींच्या खाली तुम्ही जर जिलेटिन बॉम्ब ठेवायला लागले तर कसे उद्योगपती राहतील? आणि म्हणून मी सांगतो की या राज्यामध्ये उद्योग येणार, तुमची MIDC पण होणार. मी उद्योग मंत्र्यांना तात्काळ सांगतो की MIDCची प्रक्रिया सुरू करा. खारवट पाणथळ जमीन सुधारण्यामध्ये आपण 27 गावांपैकी 8 गावामध्ये पायलट प्रोजेक्ट या दीपक कपूर यांच्याकडे प्रलंबित आहे. मी दीपक कपूर यांना देखील सांगतो, तो प्रलंबित असलेला विषय आपण मार्गी लावूया. ST बसेचे 10 बसेसची मागणी आहे. नवीन बसेस आपल्या यड्रावकर जे आलेले आहेत त्यातल्या 10 बसेस तुम्हाला देण्याच्या सूचना मी या ठिकाणी देतो. अल्पसंख्याक विकास निधीच्या बाबतीमध्ये देखील आपण मौलाना आझाद मंडळ 30 कोटी होते फक्त, आपल्या सरकारने 500 कोटीची तरतूद केली, त्यासाठी 500 कोटी, आणि म्हणून तो देखील निधी आपल्याला मिळेल. ते शेवटी विकास कामांसाठी आहे. विकासामध्ये आपण कधी भेदभाव करत नाही. हा कोण, तो कोण, तो कोण हे कधी आपण बघत नाही. आपण या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्याचा चांगल्या मूलभूत सोयी सुविधा मिळाले पाहिजे, चांगले रस्ते झाले पाहिजे, कनेक्टिव्हिटी वाढली पाहिजे, या सगळ्यासाठी आपण काम करतोय. या कोल्हापूरमधला टोल कोणी बंद केला असेल तर त्याचं नाव एकनाथ शिंदे आहे. आणि म्हणून जे लोकांची मागणी पूर्ण करणार हे सरकार आहे आपलं. आणि म्हणून आणि त्याचबरोबर संतुबाई मंदिर हेरवाड या ठिकाणी जे देवस्थान आहे त्याला 4 कोटीचा निधी मी तात्काळ या ठिकाणी देण्याचा निर्णय घेतो. प्रादेशिक पर्यटन विकास योजनेअंतर्गत आलास येथील तीर्थक्षेत्रास 1.5 कोटी रुपयाचा प्रस्ताव आहे. तेरवाड, ओरवाड, दत्तवाड इतर तीर्थक्षेत्रांना 3 कोटी 70 लाख आहे. छोटे छोटे प्रस्ताव आहे तो.
यड्रावकर तसं आपला मोठा माणूस आहे ना, त्याच्यामुळे मोठे मोठे पैसे मागितले पाहिजे. हे सर्व जे आपली मागणी आहे ती पूर्ण होईल याची खात्री मी आपल्याला देतो. त्याचबरोबर या ठिकाणी दत्तवाड एकसंबा बिरनाळ बंधारा उंची वाढवण्यासंदर्भात देखील प्रस्ताव केलेला आहे. हा देखील जनतेच्या हिताचा प्रस्ताव आहे, तो देखील आपण सकारात्मक घेऊ आणि त्याच्यातले अडथळे दूर करू. शिरोळ नगर परिषद प्रशासकीय इमारत आपल्याला त्यासाठी काय पाहिजे? जागा ताब्यात द्यायला पाहिजे. मी महसूल मंत्र्यांशी बोलतो आणि त्यांना ते देण्याचं सूचना करतो. कुरुंदवाड येथील संताजी घोरपडे स्मारक झालं पाहिजे ना, त्याला देखील पैसे कमी पडणार नाहीत, हा शब्द माझा आहे. एकनाथ शिंदे एकदा शब्द दिल्यानंतर पूर्ण करतो याची खात्री आपल्या सगळ्यांना आहे.